हॅलो मित्रांनो, तर थोडा झोपलो होतो आणि आता गवार बघायला जातो दुसऱ्या शेतातली किती ए, मोठी झाली ती. तर चला. काय रे, काय करतोस? हा
क्यों हिला डाला ना.
आता दुसऱ्या शेतातली गवार बघू, ज्याच्यात पहिली लावली होती ते मित्रांनो. तर चला, हे बघा मित्रांनो, याच्यातली मोठी होत आले. ही बघा जवळ, याला खत लावलंय पंधरा पंधरा आणि युरिया. तर बघा मित्रांनो, कुंडीतली निघली थोडी आणि ही वळव्यावली पण निघले बघा. तर मित्रांनो, इथपर्यंत पाणी लावलं होतं आणि इकडं निघायची होती, त्याच्यामुळं नंतर आता लावेन. हे बघा काही निघाले. इकडे पण कुंड्या आहेत मित्रांनो, इकडची पण निघाले. आता खालच्या शेतात जाऊ. याच्यातली पण निघाले थोडी, हे बघा याच्यात तर कमीच निघाले. हे बघा याच्यात पण पातळ पातळ निघाले मित्रांनो. आणि इकडे निघाले. जागा सुकली वाटतं मित्रांनो, पाणी लावावं लागेल. त्याच्यातली पण निघाले, याच्यातली पण जागा सुकली मित्रांनो. आणि आत ओली असेल थोडी वाटतं. तर तर मित्रांनो आता वाजले असतील काहीतरी अकरा वाजत आले असतील आणि आत्ता आम्ही आलो शेतावर, शेतावरच होतो म्हणजे. आणि हे मागं बघा आमचे पाणी खदानी. आणि मी म्हणत आटतं पण आता आहे पाणी सोडतो आम्ही मध्ये कधी कधी. हे बघा दुरून तुम्हाला दिसत असेल. तर हे कांद्याला पाणी लावलं होतं, तर बघा आता जरा चांगला दिसतोय. चला आता जातो, आता घरी जातो मित्रांनो. आणि सकाळी एक्सरसाइज केली होती, तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील इंस्टावर पण आणि यूट्यूबवर फुल व्हिडिओ टाकला आहे मी. तर हे माझ्या बहिणीचे मोगरे आहेत बघा, कळ्या नाही, त्यांनी खत नाही लावलं अजून, नंतर लावतील ते. आंब्याला मोहर आलाय थोडा ते. तर झोपडीपाशी आलोय मी मित्रांनो.